ब्रिजमोहन टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून जेव्हा देवभूमी उत्तराखंडमध्ये तुम्ही प्रवास करता तेव्हा खरोखरच या देवभूमीचा एक वेगळा आनंद तुम्हाला निश्चित जाणवायला सुरुवात करतो. या देवभूमीचं वैशिष्ट्य असं की साक्षात परमात्म्याचा वास जिथे तिथे आहे असं आपल्याला जाणवायला लागतं. तुमची गाडी जेव्हा चालू असते तेव्हा एका बाजूनी संपूर्ण मोठाच मोठा पर्वत, त्याच्याच बाजूनी वाहणारी दुथडी भरून वाहणारी नदी आणि सुंदर हिरवळ असं दिसतं. घरं अतिशय तुरळक आणि वनराई अतिशय फुललेल्या अवस्थेतली. मला असं मनापासून म्हणावंसं वाटतंय की अशी जगातली कोणतीही वनस्पती नसेल ज्या वनस्पतीचा वास इथं नसेल, ती वनस्पती इथल्या देवभूमीमध्ये निर्माण होत नसेल, अशी कोणतीही वनस्पती नसेल. मला खात्री आहे की या देवभूमीमध्ये एक परमात्म्याचा सुगंध आपल्याला जिकडं तिकडं दरवळत असतो. प्रवास खडतर आहे, अगदी खरं आहे, पण सुरक्षित पद्धतीनं सोबत घेऊन जाणारी माणसं जर तुमच्या असतील तर मात्र हाच प्रवास आनंददायी वाटतो. ब्रिजमोहन टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून जेव्हा आम्ही हा प्रवास करत होतो तेव्हा आमच्या लक्षात येत होतं की त्यांचा गेल्या 40 वर्षापासूनचा अनुभव, 400पेक्षा जास्त त्यांच्या धार्मिक अशा मोठ्या सहलींचं नियोजन आणि हजारो हजारो लोकांचे आशीर्वाद जेव्हा एकत्र सोबत असतात तेव्हा निश्चितच एक वेगळ्या वातावरणाचा फील आपल्याला येत असतो. आपण हा संपूर्ण उत्तराखंड बघत असताना आपल्याला एक लक्षात येतं की साधं आपल्या घरामध्ये जर एखादी वीट इकडची तिकडे झाली तरी त्याला सुद्धा व्यवस्थित करायला आपल्याला महिनोन महिने लागतात. इथला प्रवास तर एवढा खडतर आहे की अनेकदा डोंगर कोसळतात, संपूर्ण रस्ता ब्लॉक होतो आणि शासनाला या सगळ्या गोष्टीवर काम करावं लागतं. निश्चितच परमात्माच आपल्याला या सगळ्या अडचणीतून पुढे पुढे नेत असतो, त्याचं दर्शनही घडवत असतो आणि पुन्हा सुखरूप जेव्हा आपण घरी पोचतो तेव्हा आपण निश्चितच आपल्या वाडवडिलांना निश्चित धन्यवाद देतो, देवभूमीला धन्यवाद देतो आणि आणखी एक व्यक्तीला जरूर धन्यवाद देतो आणि तो व्यक्ती म्हणजे ब्रिजमोहन चौधरी.